Solapur शहरात पूर्वी झालेले भांडण मिटवून घेण्यासाठी सागर भीमराव पवार वय सव्वीस राहणार साईबाबा चौक सोलापूर याला बोलावून त्यांना व त्याच्या चुलत भावाला गंभीर मारहाण केली. या प्रकरणी सागर यांच्या फिर्यादीवरून सुनील भीमाशंकर पुजारी, संदीप बंदपट्टे, दिलीप उर्फ अबू शिवाजी बंदपट्टे सर्व राहणार न्यू साईबाबा चौक सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी जेलरोड पोलिसांनी सुनील पुजारी व पुरवणी जबाबातील विशाल गोखले याला अटक केली आहे. या दोघांना न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान दुसऱ्या गटातील सुनील पुजारी यांच्या फिर्यादीवरून कुमार बंदपट्टे, सागर पवार, अभिजित माने सर्व राहणार साईबाबा चौक यांच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे. पहिल्या गटानुसार फिर्यादी सागर यांच्या मोबाईलवर आरोपीने फोन करून त्यांना बोलावले. त्यानंतर आरोपींनी शिवीगाळ करत याला जिवंत सोडायचे नाही म्हणून हातातील लोखंडी रॉडने डोक्यात व डाव्या हातावर मारून जखमी केले. शिवाय सागरच्या भावाला काठीने डोक्यास मारून दमदाटी केले. त्यांना गंभीर जखमी करून तेथून निघून गेल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. दुसऱ्या गटातील पुजारी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपींनी लाकडाने फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले. या घटनेचा अधिक तपास जेलरोड पोलीस हे करीत आहेत.